तुला काय दापले मी तुला?
दापली होतीस. खेळा खेळत खेळायचं झाला, घरात आल्यावर पुन्हा दापलीस.
खेळायचं झाल्यावर
मग घरात घरात आलो आणि दापलीस.
काय म्हणले?
माझ्या पाठीत बुक्की मारलीस की.
वा, तो ती दीदी घ्यायली बघ तुझं अजून. ए, नीट सांगायचं, नीट सांगायचं, नीट सांगायचं, नीट.
व्हिडिओ बंद कर,
का बरं बंद करू व्हिडिओ?
मला पसंत नाही.
तुला पसंत नाही. तू किती मारायला दीदीला, किती वाढूळ झालं? हा,
तू दापायलीस, बंद कर,
मग आता तू आगाऊपणा केल्यावर दापाव तर लागतंय का नाही सांगा बरं.
बंद कर
काय बंद कर?
व्हिडिओ.
करणं होत नाही मला बंद. शांत बस.
नाही, बंद कर.
काय ग लाडू?
बोलून घेतलं, तू बंद कर आधी, पुन्हा बोल.
तू तुझा अभ्यास करते, ड्रॉइंग कर, दाखवायचे ड्रॉइंग कशी झाली आहे कशी नाही ती.
नाही, बंद कर.
तू का बरं मला भांडायलास?
आ मग तू बी मला दापलीस की, पाठीत बुक्की मारली सकाळी.
तू का बरं मला भांडायलास? आ- अशी बुकी मारले त्याला बुकी म्हणायचे का?
असं असं जोराने मारलीस,
जोरानं नाही मारले, हळून मारले होते.
असं मारली होतीस.
आ, माझा गुडघा मोडून टाकशील. मग तू कशाला आगाऊपणा करतोस एवढा? शहाणपणा कशाला करतोस?
करू दे की मग.
का बरं करू दे? मग मी तुझी मम्मी आहे, मी तुला सांगणार नाही तर कुणाला सांगणार आहे मी?
तू लॅबला जा, पप्पाला घरी बसू दे.
मी लॅबला जाऊन पप्पाला घरी, पप्पा तुम्हाला सांभाळणार आहेत का?
हा तर मग
कसं सांभाळतील तुला? काय आंघोळ घालतील का तुला? अं, जीव घालतील का स्वयंपाक करतील? काय करतील पप्पा?
तू आल्यावर कर की.
मी ड्युटी पण करू आणि मी तुला ज- घरी येऊन जेवावी करून पप्पा काय करतील मग? बघून तसले डोळे काढून घेईन तुझे बाहेर. <laughs>
घरात होते पप्पा, जातो चालू त्याला
माझ्या माझ्या आईकडे जाऊ का?
सांगा, तू का आपण मारलीस?
तू आगाऊपणा केलास, मी मारले.
बंद करते व्हिडिओ.
विडवे बंद होत नसतात, विडवे विडवे असंच चालू होते.
नाही नाही करत,
हा, तुझं तुझं ड्रॉइंग कर, चल.
नाही करत.
त्या मिसनं सांगितलंय तुला अभ्यास करून घ्या म्हणून, तुझं रोजच नखरे लागले.
बंद कर.
शांत बस, शांत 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 शांत.
त्याला असं तुरून टाकू का?
लय मारते मी पुस्तकाला काय केलं. तुझं काय, तुझं काय ग? ए, तुला पण सांगितलं कळणार गेले का एका भाषेमध्ये? हा, शांत बस दादू, लय मारतो बघ, मी सांगायला लागलो तुला.
बंद कर की.
दीदीचं दीदीचं थांब मला दीदीचं बघू दे. तुझं काय का सांग, तुझं काय सांग मला. तू का मारलीस दादाला?
कर, बंद कर की. बंद कर.
दादा मोठा आहे ना? मारतात का दादाला? काय मारतात?
सॉरी म्हण दादाला.
सॉरी दादा.
का कान पकडून म्हणायचं, कान पकडून म्हणायचं.
मला बोल.
कसं म्हणतात?
मी बी इप्सी मारले दादा.
सॉरी मान.
सॉरी.
नीट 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 म्हणायचं. ए माकडा, तुला सॉरी म्हणायला की तुला तेवढं बी कळणार का? हा का बरं बंद करू?
रोज व्हिडिओ चालू राहते ते. मम्मी आले बाबा.
हा पप्पा नाही तर आरुषा बाहेर खेळायला.
तो काले. नाही बाई मम्मी.
हे नाही तर आले, विसरू सांगते.
हा नाही बाप्पा आले.
नाही आले. तुला नाही म्हणलं कळणार का? सरक सरक मला बोलू नको, सरक.
नाही मला बाप्पा आले.
नाही तर आले पप्पा.
नाही मला बाप्पा आले.
पप्पा नाहीत ग, आरुष आहे.
नाही यारच नाही दादा.
आरुष दादाच आहे, पप्पा नाही.
नाही बाप्पा, बाप्पा आले.
पप्पा नाही तर आरुष दादा आहे पलीकडला, माहित नाही का तुला?
नाही नाही
आरुष दादा आहे.
नाही.
पप्पा नाहीत, आरुष दादा आहे. तुम्हाला बोल नको. आता काय करायचं सांग. <laughs> आमची लाडू बघा कशी येड्यावानी करते. आमची लाडू लाडू बघा बघा लाडू लाडू बघा, लाडू बघा.
मग मी थोडं खेळतो पुन्हा करतो.
आता खेळायचा टाइम नाही, आता अंधार पडलाय, गपचूप अभ्यास कर.
आज तर खेळायला की.
आरुष नाही, त्याची दीदी आली ती बाहेर आता.
आता आज खेळायला नाही, खरंच खेळायला,
नाही ना ना ना.
खरंच खेळायला.